आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र येळवी अंतर्गत उपकेंद्र सोन्याळ येथे अभियान भरवण्यात आले. टीबीमुक्त भारत अभियानाअंतर्गत शंभर डेज टीबी कॅम्पेन सात डिसेंबर ते दोन हजार चोवीस ते दो चोवीस मार्च ते दोन हजार पंचवीस सुरुवात आज दिनांक सात बारा दोन हजार चोवीस उपकेंद्र सोन्याळ येथे शुभारंभ करण्यात आला. उपस्थित कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सोनल सोलनकर, आरोग्य सेवक सुरेश पवार, आशा अफरोज नदाफ, अनारकली नदाफ, विठाबाई करजगी, गावातील नागरिक रफिक नदाफ, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल शिंदे, रवी भरले, वामन सोनार, निंगाप्पा कांबळे, रजब नदाफ, बंडू कांबळे उपस्थित होते.
टीबी हा पूर्णपणे आजार बरं होणार आहे. सहा महिने ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली आणि टीबीच्या संपर्कात आलेले त्यांची व्यवस्थित तपासणी करून त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट दिली तर ते पूर्णपणे बरा होतो आणि पुढं प्रसार पण होणार नाही, ही सर्व माहिती देण्यात आली. आणि शंभर दिवसाच्या प्लॅनिंगनुसार आपल्या सोन्याळ अंतर्गत लकडेवाडी आणि सोन्याळ या दोन गावामध्ये शंभर दिवसाचा सर्वे करण्यात येईल. त्यामध्ये काही संशयित वगैरे असतील त्यांना प्रिव्हेंटिव्ह बेसिसवरती पण औषधं देण्यात येतील आणि काय पॉझिटिव्ह आले तर त्यांना पण ट्रीटमेंट देण्यात येईल. डॉक्टर सोलनकर, समुदाय आरोग्य अधिकारी येळवी. आजपासून सात डिसेंबरपासून आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हंड्रेड डेज टीबी कॅम्पेन म्हणून सुरू होत आहे. टीबी मुक्त भारत हे आपलं उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीनं शंभर दिवसामध्ये जे काही संशयित वगैरे टीबीच्या पेशंटच्या वगैरे सहवासात आलेले त्यांचं सर्वेक्षण करून त्यांचं पुढं थुंकी नमुना वगैरे पाठवून जर पॉझिटिव्ह वगैरे आले तर त्यांना ट्रीटमेंट आणि टीबी हा व्यवस्थित औषध घेतलं तर पूर्णपणे बरा होणारा रोग आहे. आणि ते आपलं दोन हजार पंचवीस पर्यंत भारताचं उद्दिष्ट आहे की टीबी मुक्त करायचं. त्या दृष्टीने शंभर दिवसाचं टीबीचे कॅम्पेन सात डिसेंबर पासून सुरू आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.